नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज 9 गुरुवारचे व्रत करत असताना किंवा 11 गुरुवारचे व्रत करत असताना ह्या दोन्ही गुरुवारची वेगवेगळी माहिती असते, नियम वगैरे वेगळे असतात. तर 9 गुरुवारचे काय नियम आहेत ते आज आपण बघूया. तर 1, या व्रताला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करून व्रताला प्रारंभ करावा. व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. 2. सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. दुपारी दूध व फलाहार अथवा उपवासाला चालणारे पदार्थ खावेत. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. 3. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोहेरे सूतक आल्यास व्रताचरण करू नये. फक्त उपवास करावा आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करावे. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. अतिमहत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरीही उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. 4. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या यासारख्या पूर्ण उपवासा दिवस आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता तेवढे अधिक गुरुवार करून त्यानंतर उद्यापन करावे. 5. शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरिता आणि तीर्थप्रसादाकरिता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते. सपत्नीक केल्यास अधिकच उत्तम. पूजेकरिता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावे. फुले, अगरबत्ती, धूप सुवासिक असावी. दिवा शुद्ध तुपाचा असावा. पूजेला बसताना व्रतकर्त्याचे तोंड पूर्व दिशेकडे आणि देवाचे मुख पश्चिमेकडे असावे. 8. हे व्रत स्वतः करावे अथवा सहपत्नीक करावे अथवा इतरांकडून करून घेऊन स्वतः श्रवण करावे. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे अथवा रोज अखंड श्री स्वामी समर्थ या कलियुगातील महामंत्राचा जप आणि कलियुगाचे इच्छित दाता या कलियुगातील महान ग्रंथाचा 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज एका अध्यायाचे वाचन करावे. 9. व्रताचे दिवशी तसेच उद्यापनाचे दिवशी दर्शनार्थ आणि तीर्थप्रसाद घेण्याकरिता येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना एक 9 गुरुवारच्या व्रतपोथीचा एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. 10. 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्यांना दही भात ठेवावा, मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी, गाईला चारा घालावा, कुत्र्याला चपाती द्यावी, गरिबाला शिजलेले अन्न द्यावे. अशा प्रकारे पंचमहायज्ञ करावा.